अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, पण या सेवेने तुमची जी कुलदेवी आहे ती नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहील. तुमची कुलदेवी तुमच्या घरात नेहमी जागृत राहील, ज्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, कामातील प्रत्येक अडथळा दूर होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. बऱ्याच वेळा काय होतं की आपण सगळ्या सेवा करतो, आराधना करतो, व्रत करतो, वैकल्य करतो, पूजा करतो, शांती करतो, सगळं करतो, पण जे मेन असतं, जे महत्त्वाचं असतं ते करायला विसरतो, ते म्हणजे कुलदेवीची सेवा. आणि मग सगळंच करून थकल्यानंतर आपल्याला आठवतं की मी माझ्या कुलदेवीला विसरलो आहे. बघा, तुम्ही सगळं कमी करा किंवा काहीच करू नका, फक्त प्रत्येक मंगळवारी आपल्या कुलदेवीची सेवा करा. जेव्हा कुलदेवी तुमच्या घरात जागृत असते तेव्हा आयुष्यातील असंख्य संकटे जी आहेत ना, ती संकटे दूर होतात. कितीही मोठा एका घरात अपघात घडणार असेल तर तो टळून जातो. एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर कुलदेवीच्या सेवेने तो विवाह लवकर जुळून येतो. घरामध्ये जर आर्थिक परिस्थिती बिकट झाली असेल किंवा पैसा राहत नसेल, पैसा येत नसेल, लक्ष्मीच्या वाटा बंद झालेल्या असतील तर कुलदेवीची सेवा करा, तुमच्या सगळ्या धनप्राप्तीच्या वाटा ज्या आहेत त्या त्या खुल्या होत जातील. कुलदेवीची सेवा ही अत्यंत प्रभावी असते आणि आपल्या घरातील कुलदेवी ही जागृत असणं खूप महत्त्वाचे असते. मी नेहमीच सांगते की दररोज पाच मिनिटं का होईना कुलदेवीचं स्मरण करा. आपल्या देवघरात कुलदेवीचा फोटो ठेवा, तिला हात जोडून वंदन करा, फक्त तिचं नामस्मरण करा. आयुष्यात कुणाचे पाय धरायची गरज पडणार नाही किंवा कुणाकडे हात पसरण्याची वेळ येणार नाही. पण बऱ्याच वेळा आपल्याकडनं त्या गोष्टी नाही होत. पण जेव्हा आठवड्यातून मंगळवार असतो, आता तुमच्या कुलदेवीचा कुठला वार आहे मला नाही माहिती, आता आमची तुळजाभवानी माता आहे आणि तिचा वार मंगळवार आहे. आम्ही मंगळवारच्याच दिवशी मनापासून किंवा जी काही सेवा असेल ती दररोज करतो, पण मंगळवारच्या दिवशी थोडीशी विशिष्ट आणि थोडीशी वेगळी सेवा असते. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी न चुकता आम्ही ह्या सेवा, आराधना, उपाय जे आहे ते करत असतो. बघा, आता कुणाची सप्तशृंगी माता असेल, कुणाची रेणुका माता असेल, कुणाची महालक्ष्मी माता असेल, तर प्रत्येकाचा वार कदाचित वेगळा असू शकतो, पण मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करता, खरं तर त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात.
आता आपल्याला मंगळवारच्या दिवशी दिवसभरात सकाळपासनं रात्री आठ नऊ पर्यंत कधीही ही सेवा करता येणार आहे. याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या देवघरात जो कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तो एका छोट्या टा ताम्हणामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्या. त्यावरती थोडंसं दूध घाला, थोडंसं पाणी घाला. हा टाक, फोटो, मूर्ती जे काही असेल ते स्वच्छ पुसून, स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने ते पुसून घ्या. त्याच्यानंतर देवघरामध्ये त्यांचं जे काही स्थान आहे तर त्या ठिकाणी पुन्हा ही मूर्ती, फोटो जे काही आहे ते ठेवून द्या. कुलदेवीला हळदी कुंकू, अष्टगंध, चंदन अर्पण करा. त्यानंतर आपल्याला तिथे अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला दिवा म्हणजे दीप ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे. कापूर प्रज्वलित करून तुम्हाला कुलदेवीची आरती करायची आहे. कुलदेवीची आरती <coughs> येत नसेल तर माता लक्ष्मीची जी पण आरती येते ती आरती तुम्ही म्हटलात तरी चालेल. फक्त कापराचा धूप दाखवत माता लक्ष्मीची तुम्हाला आरती करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी कुलदेवीच्या समोर थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे आणि खडीसाखरेचा तुम्हाला तिला नैवेद्य दाखवायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं. बाजारामध्ये कुंकुमार्चनासाठी वेगळंही कुंकू भेटतं, ते घेतलं तरी चालेल, घरातलं कुंकू घेतलं तरी चालेल. या पाचही बोटात ते कुंकू घ्यायचं. सगळ्यात पहिले या पाच बोटात हे कुंकू घेऊन माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. जी इच्छा पूर्ण असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, आयुष्यातील अडथळे विघ्न दूर होण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर या पाच बोटामध्ये घेतलेलं थोडं थोडं कुंकू कुलदेवीच्या टाकावरती किंवा तिच्या मूर्तीवरती असं सोडायचं. हे कुंकू जे आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्ही एका डब्यात भरून ठेवा आणि जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल त्यावेळेस ते कुंकू स्वतःला, मुलांना किंवा घरातले कोण अजून सदस्य असतील तर त्यांच्या कपाळाला त्यांना लावायला द्या. ठीक आहे. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, एखाद्या व्यक्तीला काहीतरी बाधा लागलेली असेल, घरात सतत क्लेश होत असतील, घरातील वातावरण अशांत झालेलं असेल, घरात पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा टिकत नसेल किंवा मनात एखादी कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला सलग अकरा मंगळवार करायचा आहे. बरोबर अकरा मंगळवार. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे पानाचा विडा. बाजारामध्ये रेडीमेड विडा भेटतो, तोही घेऊ शकतात. जर घरी बनवायचा असेल तर तुम्ही घरी बनवू शकतात. याच्यासाठी नागवेलीचं, ज्याला खाऊचं पान असं म्हणतो, हे बाजारातून घरी आणायचं. या पानाला थोडासा चुना लावायचा, थोडीशी याच्यामध्ये कात घालायची, खडीसाखर घालायची, बडीशेप घालायची, गुलकंदाचा डब्बा किंवा गुलकंदाची छोटीशी बरणी भेटते ती बाजारातून घेऊन या आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलकंद घालायचं, दोन वेलच्या, दोन लवंग घालायच्या आणि याच्यामध्ये एक चिमूटभर खडीसाखर किंवा साधी साखर घालायची. त्यानंतर हे सगळं त्या पानात ठेवून गुंडाळायचं, त्याचा एक चौकोनी विडा करायचा आणि या विड्याला पुन्हा वरून एखादं लवंग टोचायचं.
आता हा जो विडा आपण कुलदेवीसाठी बनवलेला आहे तो उजव्या हातात घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, त्याच्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर नवारण मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचय या मंत्राचा एक्कावन्न वेळा जप करायचा. कुलदेवीचा टाक किंवा फोटो जे काही आहे त्याच्यासमोर एक छोटी प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये हा विडा ठेवायचा, वरून थोडंसं पाणी ठेवायचं आणि कुलदेवी जसं नैवेद्य दाखवतो असाच हा विडा अर्पण करायचा, कुलदेवीला दाखवायचा आणि तो ग्रहण करण्यासाठी तिला प्रार्थना करायची. ठीक आहे. आता हा उपाय केल्यानंतर सकाळी जर हा उपाय केला असेल, समजा तुम्ही सकाळीच मंगळवारच्या दिवशी ही सेवा केली असेल की कुलदेवीला विडा अर्पण केला असेल, तर संध्याकाळच्या वेळेस हा विडा तिथून काढायचा आहे तुम्हाला किंवा घरातल्या कुठल्याही सदस्याला तो ग्रहण करायचा आहे. पण घरातल्या सदस्यांनी ग्रहण करायचा, घरातल्या घराच्या बाहेरच्या सदस्यांनी नाही. समजा ही संध्याकाळी सेवा केली असेल तर संपूर्ण मंगळवारची रात्र हा विडा असाच ठेवा. बुधवारच्या दिवशी घरातल्याच कुठल्या तरी व्यक्तीला तो विडा ग्रहण करायला सांगा. याने तुमच्या घरात नेहमीच प्रसन्नता राहील, कुलदेवीची कृपा राहील आणि कुलदेवी जी आहे ती नेहमी तुमच्या घरात जागृत राहील. अडथळे दूर होतील, संकट निघून जातील, तुमच्या मनातील कुठल्याही कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. खरं तर कुलदेवीला सर्वात जास्त आवडणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे पानाचा विडा. बऱ्याच लोकांना माहिती नाही, आपण जी देवीची ओटी भरत असतो त्या ओटीतही विडा ठेवला जातो आणि असं म्हटलं जातं की ज्या ओटीमध्ये विडा ठेवला जातो आणि ती ओटी जेव्हा आपण देवीला अर्पण करत असतो तर ती त्वरित स्वीकारत असते, कारण विडा जो आहे तो कुलदेवीला अत्यंत प्रिय मानला जातो. ठीक आहे, तर बघा अकरा मंगळवार ही सेवा तुम्हाला करायची आहे. प्रत्येक मंगळवारी कुलदेवीला अभिषेक घालायचा आणि प्रत्येक मंगळवारी कुलदेवीला हा पानाचा विडा चढवायचा. याने तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील. अत्यंत साधी सोपी सेवा आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.